policekiaawaj मधून राजेश उके हे विवेकानंद पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल अंसारी यांच्या सोबत मुलाखत घेताना.
आणि 50 गर्ल्ससाठी आपल्या हॉस्टेलची सुविधा आहे. त्या हॉस्टेलमध्ये आपण STचे जे विद्यार्थी आहे, आदिवासीचे जे विद्यार्थी आहेत, आर्थिकदृष्टी मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत, त्यांना आपण फ्री सुविधा देतो. त्यांच्याजवळ प्रायव्हेट कॉलेज असला तरी आपण एकही पैसे त्यांच्याजवळ घेत नाही.
अच्छा, लास्ट क्वेश्चन सर आपल्यासाठी. मला हे सांगा सर, आपण इथे प्रिन्सिपाल आहात, म्हणजे आपल्याकडे मेन जबाबदारी आहे, मुख्य जबाबदारी आहे. तर ह्या कॉलेजमध्ये वाढवण्यासाठी आपला काय उद्देश आहे ह्या कॉलेजच्या विषयी?
खूप चांगला गोष्ट प्रश्न विचारला आपण. आमच्या कॉलेज 84चा आहे, म्हणजे आम्हाला आता जवळपास 40 वर्ष पूर्ण आमच्या कॉलेजला झाले आहे. आता जे डिमांड आहे मार्केटची, ते टेक्निकल मॅनपॉवर पुरवण्यासाठी आम्ही आता या वर्षापासून आम्ही डिप्लोमा इन फार्मसी असा एक नवीन कोर्स आपल्या कॉलेजमध्ये येणार आहे. त्याची जवळपास 90% प्रक्रिया फुल झालेली आहे. In the session of 25 to 26, we are planning to open an engineering college also. So, as of now in Bhandara district, there are only one engineering college, which is at Sahapur. In Tumsar Tehsil, no engineering college, no polytechnic is available instead of Vivekanand Polytechnic. So we are planning to enhance our technical facilities to students, and in coming session 2025 to 26, our one engineering college is also opening here.
नक्कीच सर, हा आपला व्हिडिओ संपूर्ण देशातील लोकांना माहिती पडेल, कारण की ह्या न्यूजला 1,80,000 लोक बघतात आणि रोजच्या रोज व्हिजिटर्स वाढत आहेत. तर नक्कीच आपल्या कॉलेजला आणि शासनाला तसा ह्या कॉलेजचा फायदा मिळेल सर. धन्यवाद.
धन्यवाद.